राजकारणात कोणाची उचलबांगडी कधी होईल आणि कोणाला संधी मिळेल हे सांगता येत नाही. आणि विषय जेव्हा भाजपच्या रणनीतीचा असतो तेव्हा एक आदेश पुरेसा असतो. एका आदेशात सगळी सूत्र बदलतात. असंच काहीसं भंडाऱ्यात घडलं. भाजपचे नेते आणि राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांना भंडाऱ्याचं पालकमंत्रीपद दिलं गेलं होतं. पण सोमवारी रात्री काय घडलं कोणास ठाऊक. रात्रीतून अचानक भंडारा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून सावकारेंची उचलबांगडी करण्यात आली. त्यांच्याबाबतचा शासन आदेश जारी करण्यात आला आणि आता संजय सावकारे यांच्या जागी गृहराज्यमंत्री Pankaj Bhoyar यांना भंडारा जिल्ह्याचे नवे पालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आले. भंडाऱ्यातल्या भाजपच्या या धक्कातंत्राची आता राज्याच्या राजकारणात जोरदार चर्चा सुरू आहे. पण मंत्री संजय सावकारे यांचे डिमोशन का करण्यात आलं, भंडाऱ्यात रात्रीतून पालकमंत्री का बदलला गेला, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर भाजपनं रात्रीतून भंडारा जिल्ह्याचे नवे पालकमंत्री म्हणून गृहराज्यमंत्री Pankaj Bhoyar यांना नियुक्ती करण्यात आली. तर डिमोशन झालेले संजय सावकारे यांच्यावरती आता बुलढाणा जिल्ह्याचे सहपालकमंत्री म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली आहे. उपसचिव दिलीप देशपांडे यांनी सोमवारी रात्री याबाबतचं पत्र जाहीर केलं. मात्र अचानक झालेल्या पालकमंत्री बदलल्यामुळे आता राजकीय चर्चांना उधाण आलंय. उद्योगमंत्री संजय सावकारे हे मागील काही दिवसांपासून भंडाऱ्याचे पालकमंत्री होते. पण 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला झेंडावंदन करण्यासाठीच भंडाऱ्यामध्ये यायचे असा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला. एवढंच नाही, पालकमंत्री भंडारा जिल्ह्याशी संबंधित आढावा बैठकींना केवळ हजेरी लावायचे, बैठकीत समस्यांवरती चर्चा तर व्हायची पण तोडगा काही निघायचा नाही. जिल्ह्यातील समस्यांवरती योग्य ती कारवाई केली जात नव्हती. म्हणजे भंडारा जिल्हा पालकमंत्री असूनही पोरका अशी चर्चा सुरू झाली आणि यातूनच भंडाऱ्याला परिसरातीलच पालकमंत्री हवा अशी मागणी नागरिकांनी केली आणि त्यामुळे सावकारेंची उचलबांगडी केल्याचं बोललं जाते. आणि विषय राहिला मंत्री Pankaj Bhoyar यांचा, तर भोयर हे भंडाऱ्याच्या जवळच्या वर्धा जिल्ह्यातील आहेत. त्यांना भंडारा जिल्ह्याची चांगलीच माहिती असल्याचं बोललं जातं आणि येत्या नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता भंडारा जिल्ह्यावरती पकड मजबूत करण्यासाठी भोयर यांच्यावरती जबाबदारी सोपवण्यात आल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. आता Pankaj Bhoyar यांच्याकडे आधीच गोंदियामधील सहपालकमंत्रीपदाची जबाबदारी आहे आणि त्यात आता भंडाऱ्याची सुद्धा. भंडारा आणि गोंदिया या दोन जिल्ह्यांवरती भाजपची पकड मजबूत व्हावी आणि त्यासाठीच भाजपने भोयर यांच्याकडे ही नवीन जबाबदारी दिल्याचं बोललं जातंय. मंत्री Pankaj Bhoyar याविषयी बोलताना काय म्हणाले पाहूयात. वरिष्ठ नेतृत्वाचे आभार व्यक्त करतोय. मागील 6 महिन्यात केलेल्या कामाची दखल घेत वरिष्ठांनी माझ्यावरती हा विश्वास दाखवला आहे. माझी जबाबदारी वाढली आहे याची जाण ठेवून भंडारा जिल्ह्यात चांगले काम करू. संजय सावकारे यांचेही काम चांगले आहे. भौगोलिकदृष्ट्या भंडारा दूर पडत असेल त्यामुळेच हा निर्णय घेतलेला असू शकतो. वर्धा जिल्ह्याप्रमाणेच आता भंडाऱ्यातही अनेक योजना आणण्याचा प्रयत्न करणार आहे असं मंत्री Pankaj Bhoyar यांनी सांगितलं. त्यामुळे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरती भाजपचं हे धक्कातंत्र यशस्वी ठरतंय का हे पाहावं लागेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.